मित्रांनो, मागच्या एक ते दोन महिन्यापासून Radkar Sarkar या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज जे काही सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम आणि हक्कासाठी योग्य मार्गानं काय केलं पाहिजे, कोणत्या मागण्या मागितल्या पाहिजेत, या गोष्टीवर सखोलपणे सर्व कर्मचाऱ्यासोबत चर्चा करण्यासाठी मी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो मित्रांनो आज आपण विधानसभेच्या आधी येणाऱ्या काळामध्ये सहा टप्प्यात येणाऱ्या चार महिन्यात वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना सर्व कर्मचाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न करत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात प्रत्यक्षरित्या आगार आगाराला, डेपो डेपोला जाऊन, दुसऱ्या टप्प्यात प्रत्येक डेपोला जाऊन, प्रत्येक सेक्शनला जाऊन प्रत्येक कर्मचाऱ्याला भेटण्याचा माझा प्रयत्न आहे. परंतु ही जी माझी चळवळ ही सहा टप्प्यात आहे. त्याच्यात पहिला, दुसरा आणि तिसरा टप्पा मी जाहीर केलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंच्याहत्तर हजार एस टी कर्मचाऱ्याचे नंबर कलेक्शन करून प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत मी पोहोचणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्येक आगाराला जाऊन कर्मचाऱ्याच्या भेटी घेणार आहे. मग ते कुठल्या संघटनेचा आहे काय याच्याशी काही घेणं देणं नाही. कर्मचारी हीच माझी जात समजून, कर्मचारी हेच माझं सर्वस्व समजून त्यांना मी भेटणार आहे. मग कोण कोण्या संघटनेचा आहे, कोण कोण्या संघटनेचा आहे याच्याशी मला काही घेणं देणं नाही. मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. मित्रांनो, कोण काय बोलल, कोण काय सल्ले देईल, त्यांचे मी सल्ले ऐकून घेणार आहे. आणि हे करत असताना मित्रांनो, तिसऱ्या टप्प्यामध्ये मी प्रत्येक डेपो डेपोला जाऊन मीटिंग लावणार आहे. हे तीन टप्पे आहेत मित्रांनो. या तीन टप्प्यामध्ये काम करत असताना माझ्यासोबत जे जे कर्मचारी जुटतात, जे जे कर्मचारी माझ्यासोबत संपर्क साधतात, जे जे कर्मचारी माझ्यासोबत बोलत आहेत, या कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन येणाऱ्या काळामध्ये पुढचे तीन टप्पे व माझ्या जी काही मी आत्ता मागण्या मांडतोय, माझ्या जी काही मागण्याची पीडीएफ मी बारा ते तेरा मागण्या आज मांडतोय, याच्यामध्ये कमी अधिक काही सुधारणा करायची असेल, कमी अधिक चार दोन मागण्या वाढवायच्या असतील, एखादी मागणी कमी करायची असेल तर महाराष्ट्रात फिरल्याच्या नंतर सर्वांच्या विचारानं सर्वांना विश्वासात घेऊन काय करायचं, कसं करायचं हे मी ठरवणार आहे. सर्वांनी एकत्रित येऊन काय करता येईल या विचारानं पुढे जाण्याचा माझा प्रयत्न आहे. मित्रांनो, आता पुढे चालून कोण सोबत येईल, काय सोबत येईल, कसं सोबत येईल, प्रत्येकाची वेगवेगळी विचारधारा आहे. परंतु मागच्या काळामध्ये काही लोकांनी चुका केल्यात, त्यांना जर चुका सुधारायच्या असतील तर सोबत यावं. काही जण योग्य वेळी कुठल्या गोष्टीची मागणी करायला पाहिजे होती ती न करता आता चुकीच्या वेळी त्या गोष्टीवर मागत आहेत. अशा अनेक चुका झालेल्या आहेत, परंतु त्या चुकावर आता न बोलता येणाऱ्या काळात परत चुका न होऊ देण्यासाठी मी काही गोष्टी आपल्यासमोर मांडणार आहे. मित्रांनो, मागच्या आठ पंधरा दिवसात विरोधी पक्ष नेत्याकडून किंवा विरोधी पक्ष नेत्याच्या पीए कडून, जे की सध्याचे विरोधी पक्ष नेते आहेत विजय वडेट्टीवार साहेब यांच्याकडून आपल्या एस टी कर्मचाऱ्याच्या माध्यमातून भविष्यात आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करण्याची रणनीती तयार केली जात आहे. मित्रांनो मित्रांनो मागच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते होते, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सदावर्ते साहेबाच्या माध्यमातून एस टी कर्मचाऱ्यांना राजकारणात ओढून सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आपल्याला भडकवून देऊन सदावर्तेच्या माध्यमातून राजकारण केलं व आपल्या पदरात कुठलीही गोष्ट पडू दिली नाही. मित्रांनो, तसाच डाव, तशीच रणनीती, तसंच भविष्यात होण्याचे चिन्ह मागच्या आठ पंधरा दिवसामध्ये स्पष्टपणे दिसून येत आहेत. काही लोक ज्या गोष्टी मिळू शकत नाहीत, म्हणजे मागच्या काळात सुद्धा सदावर्तेच्या माध्यमातून फक्त विलिनीकरण विलिनीकरण विलिनीकरण, त्याच्याशिवाय दुसरी चर्चाच नव्हती. विलिनीकरण मिळणार नाही असं श- मी माहिती झाल्याच्या नंतर सुद्धा दोन पावलं महाग येऊन कुठल्या मागणीचा विचार केला नाही. आत्ताच्या सुद्धा विरोधी पक्षाच्या नादी लागून काही लोक सातवं वेतन आयोग, सातवं वेतन आयोग, सातवं वेतन आयोग, सातवं वेतन आयोग एकच नाद लावाले. मित्रांनो, मला आपल्या समोर काही गोष्टी मांडायच्या. आज आपल्याला साडेतीनशे किंवा तीनशे पंचावन्न कोटी रुपये लागतात. मित्रांनो, तीनशे पंचावन्न कोटी रुपये पगारीसाठी आपल्याला लागतात. कमी अधिक लमसम आपण साडेतीनशे कोटी रुपये धरू, तरी सुद्धा काही काही महिन्यामध्ये सात तारखेची पगार दहा तारखेला, दहा तारखेची पगार बारा तारखेला, कधी चौदा तारखेला होते. मित्रांनो, साडेतीनशे कोटी रुपये लागतात. मित्रांनो, सहज आणि साधारण माझा अंदाज आहे, जर आपल्याला सातवा वेतन आयोग मिळालाच, मिळेल नाही मिळेल, काय होईल कसं होईल ते पुढच्या पुढची गोष्ट, आपल्याला साडेपाचशे कोटी रुपये माझ्या अंदाजानं आजचे जेवढे कर्मचारी तेवढ्यांना पगार लागतो. मित्रांनो, दोनशे कोटी रुपये महिन्याला खर्च वाढतो, वर्षाकाठी अडीच हजार कोटी रुपये खर्च वाढतो. मित्रांनो, या गोष्टी सरकार आज अनुदान जे देत आहे त्याच्यामध्ये वर्षाकाठी अडीच हजार कोटी रुपये वाढवून द्यायला तयार होणार नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, आता आपल्या संघटनेची मानसिकता, जर आपल्याला सातवा वेतन आयोग जर मिळत असेल किंवा मिळवून घ्यायचा असेल तर ह्या संघटना एकत्रित येतात का? मित्रांनो, एक संघटना नाही, आपल्याकडं कमीत कमी ऍक्टिव्ह अशा सक्रिय अशा सात आठ दहा संघटना तेवढ्या जरी एकत्रित येऊ शकत नाहीत मित्रांनो. मग मित्रांनो, हे सातवा वेतन आयोग मिळेल कसा? बरं, ह्या जरी एकत्रित आल्या, राजकीय नेत्यांची मानसिकता असली पाहिजे. राजकीय नेत्यांची, मंत्रिमंडळात असलेल्या कॅबिनेट मंत्र्याची, विरोधी पक्ष नेत्या नेत्याची किंवा विरोधी पक्षात असलेल्या सक्रिय नेत्याची मानसिकता असली पाहिजे एस टी महामंडळाला सातवा वेतन आयोग द्यायची. आणि मित्रांनो, ही गोष्ट म्हणजे सातवा वेतन आयोग मी देण्यासाठी आपल्याला अनेक प्रोसेस आहेत.
अनेक प्रोसेसला सामोरं जावं लागणार. मग एस टी महामंडळाचा सध्याचा असलेला सेन्सिटिव्ह बोर्डाची परवानगी घेऊन करार पद्धती रद्द करावी लागते. ही करार पद्धती रद्द केल्याच्या नंतर राज्यातील मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठराव घेऊन एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग द्यावा लागतो, मंजूर करायला लागते. मित्रांनो, ते मंजूर करत असताना राज्याच्या मंत्रिमंडळासमोर, राज्याच्या मुख्यमंत्र्यासमोर आपले भाऊ म्हणजे विद्युत महामंडळाचे कर्मचारी एक लाख आहेत. आपल्याला जर सातवा वेतन आयोग द्यायचा झाला तर ते कर्मचारी शांत बसणार नाहीत. त्यामुळं राज्य सरकारला हा निर्णय घेताना त्यांची मानसिकता, आपली जी करार पद्धती रद्द करण्याची प्रोसेस, या सर्व गोष्टी आणि संघटनेची एकजूट, या सर्व गोष्टी येणाऱ्या चार महिन्यात येणाऱ्या चार महिन्यात शक्य नाही आहेत मित्रांनो, अजिबात शक्य नाही. काय लागतंय विरोधी पक्ष नेत्याला? ह्या नाना पटोलेला काही लागत नाही लेटर द्यायला. विरोधी पक्ष नेत्याचं कामच असतंय. तुमच्याकडं एखादा शेतकऱ्याचा समूह गेला, एखाद्या कर्मचाऱ्याचा समूह गेला, एखाद्या अडचणीवर जे कुणी जातील त्या लोकांना कुरवायचं, चोंबायचं, त्यांना गोड बोलायचं व त्यांच्या मुद्द्यावर राजकारण करायचं, हे काम विरोधी पक्ष नेत्याचं असतंय. विजय वडेट्टीवार मागच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात मंत्री होते, त्यावेळेस त्यांना एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग देण्यासाठी किंवा त्यातली त्यात थोडी पगारवाढ देण्यासाठी त्यांनी का पुढाकार घेतला नाही? सहा महिने संप चालला, एकशे अठरा बांधव आपले मृत्युमुखी पडले, अनेक लोकांच्या दोन दोन तीन तीन वर्ष नोकऱ्या गेल्या, अजून काही लोक नोकरी नाही. एवढी वाट लागली आपली फक्त विलिनीकरणामुळे. आणि भावांनो, आता कुठेतरी चार महिने बाकी आहेत आपल्याकडं, फक्त चार महिने इथं. आजच्या तारखेपासून पुढील चार महिन्यात चार महिन्यात जर आपण कुठली गोष्ट एक निश्चय करून जर मागितली नाही, कुणी सातवा वेतन आयोग मागितला, कुणी काही मागितलं, कुणी काही मागितलं, तर अशानं काही मिळणार नाही. आणि भावानं, कुणीही काही मागू द्या, मी पस्तीस टक्क्यांना मागत आहे, अजून कुणी सातवा वेतन आयोग मागत आहे, परंतु आपण ठरवायचे, कामगारांनी, सर्वसामान्य कामगारांनी ठरवायचे कोण योग्य पद्धतीने मागत आहे. कोणाला भलती सलती मागणी करू द्या ना, कोणाला सातवा वेतन आयोगाची मागणी करायची असेल किंवा या विरोधी पक्ष नेत्याच्या नादी लागायचं असेल, विरोधी पक्ष नेता हा जाणून बुजून राजकारण करतो. आणि आपण सरकार सोबत चर्चा करायच्या अगोदर जर या माणसाच्या, या प्राण्याच्या नादी लागलो, जर आपण सरकारला बोलायच्या अगोदर, सरकारला भेटायच्या अगोदर, सरकारची मानसिकता तपासायच्या अगोदर याच्या नादी लागलो, याचे लेटर याचे कागदावरचे जर कागदावरच्या लेटरनं, विरोधी पक्षाच्या जर लेटरनं जर सातवा वेतन आयोग मिळत असता आणि राज्य सरकार जर ऐकत असतं तर सत्तेच्या मागं कुणीच लागलं नसतं, सत्ता मिळवण्यासाठी कुणी धडपडच केली नसती. समजे कामं जर विरोधी पक्ष नेत्याच्या मनावर होत असते तर विरोधी पक्ष नेता हे पद फक्त भावनिक करणं, एखाद्या मुद्द्यावर राजकारण करणं, आरडाओरड करणं या गोष्टीसाठी असतं मित्रांनो. एखादा मुद्दा मार्गी लागत असेल, परंतु आपला जो सातवा वेतन आयोगाचा मुद्दा आहे हा संघटनेच्या मानसिकतेवर, राजकीय नेत्याच्या मानसिकतेवर, करार पद्धती रद्द करण्यासाठी जी प्रोसेस आहे या प्रोसेसला सुद्धा भरपूर वेळ लागणार आहे. पुन्हा एखादी जर कमिटी नेमली, ती कमिटी जर चार सहा महिने जर लावलं तर आपल्या विधानसभेच्या निवडणुका निघून जातात. आणि आपण जे काही पस्तीस टक्के मागत आहोत, आपली जी मागणी आहे ही फक्त पस्तीस टक्के नाहीये भावांनो, आपण कमी अधिक पस्तीस प्लस पस्तीस प्लस सहा टक्के या पस्तीस प्लस सहा हे पस्तीस टक्के आपण करार पद्धतीने मागत आहोत. आणि हे सहा टक्के आपले दोन हजार सोळा पासून एकवीस पर्यंत इन्क्रीमेंटचे हक्काचे एक एक टक्का आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस असे सहा वर्षाचे सहा टक्के आणि हे पस्तीस टक्के एक्केचाळीस टक्के भावांनो आपण पगारवाढ मागत आहोत. एक्केचाळीस टक्के. या एक्केचाळीस टक्क्यामध्ये चर्चा आणती किती बी सरकारनं राज्य सरकार नाही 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 म्हणलं जरी तरी पंचवीस टक्क्यापर्यंत मिळणार नाही भावानो. त्यामुळं आपल्याला जी प्रचलित करार पद्धती आहे त्याच करार पद्धतीनं येणाऱ्या चार महिन्यात काय पदरात पाडून घेता येईल ते पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. उगाचच ह्या विरोधी पक्ष नेत्याच्या लेटरकडं, ह्याच्या दिलेल्या चॉकलेटकडं, ह्याच्या आश्वासनाकडं, ह्याच्या आश्वासनाला बळी पडू नका. कारण जर मुख्यमंत्री राज्य सरकार काही देत नसेल तर अंतिम टप्प्यात त्याच्या दारात जावं लागतं मित्रांनो. पहिल्यांदा जर ह्याच्या दारातून सुरुवात केली आणि ह्याचं भावलं म्हणून जर काम केलं, मागच्या काळात सदावर्तेनं विरोधी पक्ष नेत्याचं भावलं म्हणून काम केलं आणि सदावर्तेनं आपले कर्मचारी विरोधी पक्ष नेत्याच्या दावणीला बांधल्यासारखं छव म्हणलं की इकडं, छव म्हणलं की तिकडं, ह्याच्या घरावर दगडफेक कर, ह्याच्या घरावर असं कर, तसं कर केलं, कर्मचारी नुकसान झालं. त्याच्यामुळे मित्रांनो या माणसाच्या सध्या नादी लागायची गरज नाही. आपल्याला मुख्यमंत्री साहेबांबरोबर चर्चा करावं लागेल, मंत्रिमंडळातल्या नेत्याबरोबर चर्चा करावं लागेल, त्यांना एकदा, दोनदा, तीनदा, चारदा त्यांच्या जावं लागेल चर्चेला. त्याच्यातून नाही मिळालं तर नंतर विरोधी पक्ष लास्टच्या टायमाला असतो हा. पण या माणसाच्या नादी जो माणूस लागायला आहे त्या माणसाच्या नादी लागायचं का? सातव्या वेतन आयोगाची मागणी करायची का? सातव्या वेतन आयोगासाठी त्या माणसाची किती तयारी आहे या गोष्टीचा विचार करा. मी काही म्हणतो म्हणून माझ्या सुद्धा नादी लागू नका. माझं जर तुम्हाला हे पस्तीस टक्के आणि हे जे सहा टक्के योग्य वाटत असेल, मी किलोमीटरचे पैसे वाढवून मागण्याचा प्रयत्न करत आहे, मी नाईट आउटचे पैसे वाढवून मागण्याचा प्रयत्न करत आहे, माझ्या वेगवेगळ्या दहा ते बारा मागण्या येतात. अजून जर मी महाराष्ट्रात फिरल्याच्या नंतर काही कर्मचाऱ्यांना मला सल्ला दिला काही कर्मचाऱ्यांना मला मार्गदर्शन केलं, काही कर्मचाऱ्यांना कमी अधिक मागण्या सांगितल्या तर मी त्यांचं ऐकून घेणार आहे. मी सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. मला कुठलंही राजकारण करायचं नाही. आज काही लोक या विरोधी पक्ष नेत्याच्या नादी लागून एस टी कर्मचाऱ्याला याच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि याच्या दावणीला जर एस टी कर्मचारी बांधले, भलती सरती सातव्या वेतन आयोगाची मागणी केली, ती सातव्या वेतन आयोगाची मागणी पूर्ण होणार नाही. याच्या नादी लागल्यावर जे राज्य सरकार आहे ते काही द्यायचं ते बी देणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो या माणसाला सध्या विरोधी पक्ष नेत्याला सध्या बाजूला ठेवा. मुख्यमंत्री साहेबाला चर्चा करू, त्यांचे संबंधित मंत्री उदय सामंत यांच्यासोबत चर्चा करू, अजितदादाच्या जवळचे धनंजय मुंडे साहेब यांच्यासोबत चर्चा करू, वेगवेगळ्या सरकारमधील कॅबिनेट मंत्र्यासोबत अगोदर चर्चा करू. जर यांची सत्ताधारी लोकांची मानसिकता नसेल, चार दोन दिवस त्यांच्याकडे जाऊ, दहा पाच दिवस जाऊ, आणि जर त्यांची मानसिकता नसेल तर नंतर बघूत ना. हा माणूस पुन्हा त्याला हक्काचा माणूस आहे, कारण ज्याला कुणीच वाली नसतो त्याला विरोधी पक्ष नेता. त्याच्यामुळे आत्ताच कोणाच्या लेटरवर कोणाच्या कशावर भवभवू नका. आणि कोण किती खोलवर जाऊन अभ्यास करून मागच्या दोन तीन वर्षात मी बघितले सदावर्ते साहेबाबरोबर आज विलिनीकरण व्हायले, उद्या विलिनीकरण व्हायले, एवढे दिवस संप फुटू देऊ नका, सदावर्ते साहेब विलिनीकरण करून देणार आहेत. अरे बाबा, मागच्या काळात काय करायला लागलात, काय व्हायला लागलं हे सर्वांनी बघितलंय. त्याच्यामुळे बांधवांनो, कोणीही दिशाभूल करत असेल तर त्याच्या विनाकारण नादी लागू नका. अशा गोष्टीमुळेच आपली वाट लागली. योग्य प्रकारे जे कोणी अभ्यासपूर्व आणि नियोजनपूर्व तयारी करत असेल, या गोष्टीचा लढा लढण्यासाठी खोलवर जाऊन प्रयत्न करत असेल, तो माणूस कोण आहे, कसा, याचा विचार करून त्याच्या सोबत राहा. एवढी सर्वांना कळकळीची विनंती. आपल्या सोबत कुणीही राजकारण करत असेल तर राजकारण ओळखा. मी जरी राजकारण करत असेल तर माझं राजकारण आहे, मी खरं प्रामाणिकपणे प्रयत्न करायलोय, या गोष्टी ओळखा मित्रांनो. आणि मित्रांनो, लास्टला जाता जाता सर्वांना विनंती करतो बाबांनो, ह्या चॅनलवर Radkar Sarkar या चॅनलवर जे काही मी व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करत जा. प्रत्येक एस टी कर्मचाऱ्याला माझ्या भावना कळू द्या. आणि हा जो माझा नंबर आहे मित्रांनो, आपल्या डेपोला जर आपला ग्रुप असेल त्या ग्रुपला ऍड करा किंवा या नंबरवर मला हाय पाठवा किंवा मिस कॉल द्या किंवा कॉल करा भावांनो. काही जर सुचवायचं असेल तर या नंबरवर कॉल करून बोला, आपण सविस्तर चर्चा करू. मी कधीही तुम्ही फोन करा, रात्री, अर्ध्या रात्री, बेरात्री कधीही फोन उचलतो भावांनो. सध्या सातवा वेतन आयोगासाठी या गोष्टी कराव्या लागतात. या गोष्टी संघटनेची मानसिकता नाही, राजकीय लोकांची मानसिकता नाही. आणि ही जी प्रोसेस आहे करार पद्धती रद्द करून सातवा वेतन आयोग मिळवून घेण्यासाठी खूप मोठी आणि किचकट प्रोसेस आहे. ही प्रोसेस येणाऱ्या चार महिन्यात शक्य नाहीये. काही लोक चार दिवसात वेतन आयोग मिळवून देतो म्हणतायत, हे भंपक गोष्टी या गोष्टी पोलवर चढणं, झाडावर चढणं, नाटकं करणं अशानं होऊ शकत नाही मित्रांनो. राज्य सरकारला चार दोन लोक अमुक तमुक खालीवरी झालं तरी काही फरक पडत नाही.
राज्य सरकार कोणाचाही विचार करत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, आंदोलन करत असताना सर्व कामगारांना विश्वासात घेऊन, सर्व कामगारांना चर्चा करून, सर्वांसोबत पोहोचून, सर्वांसोबत भेटून, सर्वांच्या मीटिंग लावून जे कुणी एकजूट करण्याचा प्रयत्न करत आहे त्याच्यासोबत राहा. संघटनेला सुद्धा आपण विश्वासात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, संघटनेच्या प्रमुखाला सुद्धा बोलणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, येणारा काळ चार महिने आपल्या एस टी कर्मचाऱ्यासाठी खूप महत्वाचा आहे. त्याच्यामुळे कोणाच्या भावनिकतेवर, कोणाच्या पत्रावर, कोणाच्या लेटरवर विश्वास ठेवू नका. विरोधी पक्षाचं लेटर हे चॉकलेट असतं, चॉकलेट हे परत परत सांगा. त्याच्यामुळे मित्रांनो, जागृत राहा, एकजूट व्हा, एवढी सर्वांना विनंती करतो. माझं काही चुकत असेल तर सल्ला द्या, या व्हिडिओच्या खाली कमेंट करा किंवा मला या नंबरवर फोन करून सांगा. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.